शंभूराजे. माऊली दादा, तुम्ही पहिल्यांदा लाईव्हला आलात माझ्या, मी तुमच्या व्हिडिओला कमेंट केल्यानंतर. बोला माऊली दादा, कसे आहात? तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. माऊली दादा, तुम्ही कुठून आहात सांगा कमेंट करून आणि बोला. शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जेवण झालं का तुमचं सांगा. आता गाणं म्हणते हा, संभाजी दादांची फरमाईश आहे, आठवते एक. आणि नवनाथ दादांची एवढीच कमेंट वाचते एक आणि मग म्हणते. नवनाथ दादा म्हणतात, अगं ताई तो एक नवीन ट्रेंड आला आहे ना, कानाला तसली कानपट्टी लावून दाबलं की कानवरी उडतात, त्याच्यावर पण खूप छान गाणी बनवत आहेत सध्या ताई. आणि माऊली दादा म्हणतात जेवण झालं का? हो जेवण झालं, तुमचं झालं का? आणि ती कुठनं आणायचं, कुठं भेटतं ती पण माहित नाही मला. <laughs> आणि ती असं असं दाबतेत आणि ती कानवर होते ती सशासारखं. हा, ती कानाला पण थंडी वगैरे वाजत नाही ना, ती ट्रेंड <clears throat> आहे, पण मला ती कुठं भेटतं तीच माहित नाही, किती पैसे लागतात ती पण माहित नाही, कुठं जायला पण वेळ नाही. तिथं त्या दिवशी तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये, तिथं देवाला गेलते, तिथं एवढी तुडुंब गर्दी होती, माझं मला स्वतःला मोकळं चालायची पंचायत, तिथं शोधाव कुठं काय करावं कुठं, मी कन्फ्यूज झाली. त्याच्यामुळं नाही मी कुठंच शोधाशोध केली नाही. <clears throat> ओ आवाज कमी करा, आवाज कमी करा बाल्या, आवाज कमी कर. आणि ताई गोरे चारायला घेऊन गेल्यानंतर गाणी पाठांतर करा. हो हा, एक मला पाठ आहे तेच म्हणते मी, थांबा. आणि तुम्ही ऐकलंय का नाही काय माहिती नाही मला. आणि मोहित दादा म्हणतात जय भीम जय शिवराय. जय भीम जय शिवराय मोहित दादा, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. हिरव्या हिरव्या झाडांची पिवळी पाने झुलताना, चिंब चिंब देहावरुनी श्रावण वारा झुरताना, हे स्वप्नाचे की सत्य म्हणावे राधा बिलगुन जाई, हे उन्हाळ वारे गुंज प्रीतीचे गाणे सांगून जाई, या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
आज इथे या तरुतळी सूर वेळूचे खुणावती, तुझ सामोरी जाताना उगा पाऊले घुटमळती. हे स्वप्नाचे की सत्य म्हणावे राधा बिलगुन जाई, हे उन्हाळ वारे गुंज प्रीतीचे गाणे सांगून जाई. या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. Thank you. Comment राहिल्या वाचायच्या, वरडतील सगळी मला आता. <laughs> कुणी वरडू नका, थांबा एक मिनिट कमेंट वाचते. आणि मोहित दादा म्हणतात जेवण झालं का? हो माझं जेवण झालंय, तुमचं झालं का? आणि माऊली दादा म्हणतात सरस्वती बोल ना. बोला माऊली दादा बोला, हाजीर है हम आपकी सेवा में. आणि मोहित दादा म्हणतात काय हालचाल आहे तुमचं? काय नाही, एकदम निवांत. नवनाथ दादा म्हणतात ताई तब्येतीची काळजी घे ग, आमच्या दाजीला एकुलती एक बायको आहे, स्टेपनी पण नाही. <laughs> स्टेपनीची वगैरे काय जरूरत नाही, मी आहे खंबीर आहे. माऊली दादा पण हसायला लागले. आणि मोहित दादा म्हणतात नाही सॉंग. माऊली दादा नमस्कार, बोला. मी आणलं आहे मी आणलं आहे आमच्या मुलीला देवाला गेल्यावर. हा तेव्हा असं करायचं का? किती रुपयाला असतंय नवनाथ दादा सांगा मला, मी कुठं भेटतंय का बघून पोरा कुणाला तर पैसे देऊन आणाय सांगते मग. आणि आकांक्षाताई, वाव, आकांक्षाताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुम्हाला. मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे.